लोहार समाजाच्या विकासासाठी महत्त्वपूर्ण असलेल्या लोहार समाज आर्थिक विकास महामंडळाच्या मागणीसह इतर मागण्यांसाठी टाकळी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर येथे शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी लोहार समाजाच्या भव्य राज्यस्तरीय मेळाव्याचे तसेच राज्यस्तरीय वधूवर सूचक मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती अंकुश थोरात यांनी दिली. यावेळी सबंध महाराष्ट्र राज्यातील लोहार समाज बांधवांनी या मेळाव्याला उपस्थित राहण्याचे आवाहन अंकुश थोरात यांनी केले आहे. गणेश तारामंगल कार्यालय, बुधवळ वस्ती, टाकळी, तालुका माढा येथे या कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला सोलापूर जिल्ह्यातील राजकीय, शैक्षणिक, क्रीडा तसेच प्रशासनातील अधिकारी वर्ग उपस्थित राहणार आहे.
नमस्कार, मी अंकुश थोरात सोलापूर जिल्ह्यातून, तसे आमचे सहकारी संतोष थोरात नातेपुते येथून, तसेच आमचे अजून एक सहकारी दादासाहेब कळसाईत, तसेच इथे जमलेले सर्व लोहार समाज बांधवाचे कार्यकर्ते माऊली नितीन चव्हाण फोनशिरस हे माळशिरस तालुका उपाध्यक्ष, तसेच आप्पा पवार आणि मंत्रण सिंग, लखन चव्हाण, औदुंबर पवार, आम्ही सर्व सोलापूर, विशाल चव्हाण, सोलापूर जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांनी रोजी टाकळी या ठिकाणी लोहार समाजाचा आर्थिक विकास महामंडळ या विषयावर राज्यस्तरीय मेळावा आयोजित केला असून हा मेळावा सर्व लोहार समाजाच्या हिताचा, फायद्याचा आणि गरजेचा विषय आहे. आपल्या समाजातील तरुणांना उद्योगधंदा, आर्थिक बाबीच्या गोष्टींसाठी आणि आपली तरुण तरुण पिढी अतिशय वाया चाललेली असून यांच्या फायद्यासाठी हा मेळावा आपण आयोजित केलेला आहे. तरी या मेळाव्यासाठी आपण महाराष्ट्रातून सर्व समाज बांधवांनी हजर राहून उपस्थित राहावं अशी आपल्याला आम्ही नम्रपणे विनंती करतो.
Bureau report, Jansatta Marathi news, Malshiras.